चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजन उत्सव समितीच्या अध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार तर सचिवपदी अविनाश हत्तरगी यांची निवड करण्यात आली. वीरशैव विजनची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी सकाळी भुसार गल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे वीरशैव विजनचे संस्थापक राजशेखर बुरकुले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यामध्ये बसव जयंती निमित्ताने नूतन उत्सव समितीची गठीत करण्यात आली असून त्याचे पदाधिकारी पुढीलप्रमाणे: गौरीशंकर आतनुरे उपाध्यक्ष, अविनाश हत्तरगी सचिव, मन्मथ कपाळे सहसचिव, कार्याध्यक्ष प्राध्यापक शिव कलशेट्टी, सहकार्याध्यक्ष गणेश घाळे आदींची निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना राजशेखर बुरकुले आणि पदाधिकाऱ्यांनी विविध कार्यक्रमांची माहिती दिली.
अध्यक्षपदाची तसेच सचिव व उपसचिव किंवा कोषाध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं निवड आज करण्यात आलेलं आहे. तसेच युवक आघाडीचं पण निवड आज करण्यात आलेलं आहे आणि या सर्व पदाधिकाऱ्यांना मी वीरशैव विजनचा विश्वस्त या नात्याने या बसव सप्ताहाच्या किंवा बसव सप्ताहानिमित्त वीरशैव विजनच्या वतीने जे काही कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष बुरकुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा बसव सप्ताह यशस्वी करण्यासाठी आपण सर्व जण प्रयत्नशील राहूयात.
आज वीरशैव विजनची वार्षिक सर्वसाधारण सभा श्री मन्मथेश्वर मंदिर येथे घेण्यात आली. या सभेत अनेक विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये नूतन उत्सव समिती अध्यक्षपदी श्री विजयकुमार देशमुख, श्री विजयकुमार बिराजदार आणि नूतन उत्सव समिती सचिवपदी श्री अविनाश हत्तरगे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वीरशैव विजनच्या विश्वस्तपदी एक 3 सदस्यांची नेमणूक केली आहे. त्याचबरोबर युवक आघाडीची देखील आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. आज या नूतन उत्सव समितीला मी शुभेच्छा देतो. वर्षभर त्यांनी अनेक विविध क्षेत्रात उपक्रम राबवावेत आणि वीरशैव विजनच्या कार्याचा आलेख असाच उंचावर ठेवावा अशी त्यांना विनंती.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.